की एकदा आदरणीय कांचनताईसाठी जोरदार टाळ्यांचा गडगडाट झाला. वसंतराव नाईक साहेबांच्या परिवारातून त्यांचा नातू म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि स्वर्गात निश्चितपणे कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांना आज आनंद होत आनंद होत असेल. आणि खऱ्या अर्थाने नाईक साहेबांच्या स्वप्नाची ही पूर्तता करण्याचं असून सुद्धा त्यांनी शेतीकडे आपलं लक्ष केंद्रित केलं. ते आदरणीय नितीन गडकरी साहेब. आणि आज आहे, मी सुरुवातीलाच सांगितलं की त्यांचं आयुष्य जर त्यांनी ठरवलं असतं तर आरामशीर आयुष्य. त्यांचं खरं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी हे सगळं सोडून एक सामान्य कशी असते अशा पद्धतीने काम करून एक सामान्य महाराष्ट्राच्या सर्व की कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांनी आपलं उभं आयुष्य शेत
अरे भाई लो मोबाईल.
हो हो
हो, मग ठीक आहे, दोन मिनिट.
सगळे या.
हो, हो,
एक अरेंज करते.
हा, शांत उभे आहे. नाही, ठीक आहे. होय, समोर बघा. होय.
मोबाईल मोबाईल
तुम्ही घ्यायला गोळ्या खाली
काही जवळ येते.
तुम्ही जाऊन जा थोडं.
मी सांगितलं ते अगदी खरं सांगितलं की मी मला जेव्हा त्याचा फोन आला की कांचन तुला मी असा असा पुरस्कार देतोय, तर मी म्हटलं की नको गिरीश भाऊ, मी आयुष्यात ठरवलं की मी काम करेन. मी आताच दोन तीन पुरस्कार नाकारले आहेत. सावरकर प्रतिष्ठानचा पुरस्कार नाकारला, मातृसेवा संघाचा नाकारला, तर मला पुरस्कार घ्यायचे नाही हा. कारण काय, तर म्हटलं की आजकाल पुरस्कारांचं स्वरूप बदललंय. मी पण पुरस्कार देते, आमची सेवा संस्था पुरस्कार देते, आणि मग तुम्ही जर मला पुरस्कार दिला तर लोक म्हणतील की मंत्र्याची बायको आहे, तो दिले असेल दोन चार लाख रुपये, मिळाला असेल पुरस्कार. म्हटलं मला हे ऐकायचं नाही, म्हणून मी ठरवलं की मला पुरस्कार घ्यायचा नाही. पण त्यांनी बरोबर ओळखलं की कुठून काय चालतं, त्याच्यामुळे त्यांनी बरोबर तो पुरस्कार घेतला, मला सांगितला. नंतर मी जेव्हा यांना सांगितलं की माझ्या माझे जे प्रिन्सिपल होतं त्याला मला तुम्ही त्याला ब्रेक दिला, पण त्यांनी एवढं मार्मिक मला नितीनजीने उत्तर दिलं की म्हणे कांचन असं आहे की तू आज शेती करते, आज गेले सव्वीस वर्ष तू शेती पाहते, विक्रमी कांद्याचं उत्पादन तू घेतलंय, मागच्या दोन वर्षाच्या आधी अठ्ठ्याऐंशी टन ऊस घेतलेला आहे, सोयाबीन चांगला घेतलाय, मग तू जर हे तुझ्या शेतकरी बांधवांना सांगणार नाही, तू पुरस्कार घेशील तर तू हे सांगशील, फिल्म बनव त्याच्यातनं तू शेतकऱ्यांना सांग, एखाद्या वेळेला असं असेल की घरामध्ये शेती आहे, ती स्त्री शेती बघत नाही या, तर तिला एखाद्या वेळेला इन्स्पायर होईल की नाही, अरे आपण असं शेती करू शकतो, आपल्याकडे तर पाच एकर शेती आहे, पण आपण असं काहीतरी नवीन केलं पाहिजे आणि शेती करून आपण आपल्या कुटुंबाला आर्थिक आधार दिला पाहिजे. तर ह्या इन्स्पिरेशनसाठी तू हा पुरस्कार स्वीकार. आणि म्हणून खरं तर तुम्हाला सांगते की म्हणून मी हा पुरस्कार इथे स्वीकारलेला आहे.